Sakinaka Marol या रस्त्यावर असलेल्या मारवा पुलाचे काम संथ गतीने सुरू असल्याचे कारण देत कंत्राटदाराच्या जेसीबी आणि ऑफिसची तोडफोड करण्यात आली. पवई येथील मारवा पुलाचे बांधकाम गेली 3 वर्ष कासव गतीने सुरू आहे. याला त्रस्त होऊन आज शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख अशोक माटेकर आणि अश्विनी माटेकर यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी इथल्या कंत्राटदाराचे ऑफिस आणि जेसीबीची तोडफोड केली. पवईवरून अंधेरी MIDCकडे जाण्यासाठी हा मारवा पूल अतिशय शॉर्टकट आहे. मात्र 2011 पासून या पुलाची निर्मिती कंत्राटदार करत असून वारंवार निधी वाढवून देखील देण्यात आला, वेळ वाढवून देण्यात आली, मात्र हे काम पूर्ण झालेलं नाही. पावसाळ्यात या ठिकाणी स्थिती वाईट होऊ शकते. वारंवार तक्रार करूनही काम पूर्ण होत नसल्याने आज शिवसैनिकांनी कंत्राटदाराचे कार्यालय आणि उभा असलेला जेसीबी फोडून टाकला आहे.
च्या माध्यमातून ही महापालिका प्रशासन आणि ठेकेदाराला इशारा देऊ इच्छितो. गेली 3 वर्ष या ब्रिजचं काम बंद असल्यामुळे हा रस्ता बंद आहे. त्यामुळे येथील सर्वसामान्य जनतेला, नागरिकाला, कामगाराला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. 5 मिनिटाचं अंतर कापायसाठी जवळपास पाऊण तास, 1 तास लागत आहे आणि गेले 3 वर्ष अतिशय संथ गतीने या ब्रिजचं काम चालू असल्यामुळे अनेक वेळा याच्या अगोदर आम्ही आंदोलन केली, पत्रव्यवहार केलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो, सांगितलं, परंतु असं असताना देखील हे काम अजूनही पूर्ण झालं नाही. खरं तर डिसेंबर 2023 पर्यंत हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, तरी देखील हे काम पूर्ण झालं नाही. उलट त्यांना 5 महिने हे काम करण्यासाठी वाढीव देण्यात आले आणि 3 करोड रुपये सुद्धा वाढवून देण्यात आले. महापालिका प्रशासन सर्वसामान्य जनतेचा पैसा हा लुटत आहे. पैसा देऊन सुद्धा आणि 5 महिन्याची मुदतवाढ देऊन सुद्धा या रस्त्याचं काम, या पुलाचं काम अजूनही पूर्ण झालं नाही. 31 मे पर्यंत 5 महिने मुदतवाढ दिल्यानंतर 31 मे पर्यंत हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. 31 मे होऊन गेला, 5 जून झाला, आता पावसाही तोंडावर आलाय. असं असताना देखील या पुलाचं काम पूर्ण झालं नाही. त्यासाठी आज शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलाय, निषेध मोर्चा काढलाय आणि मी प्रशासनाला आणि ठेकेदाराला इशारा देऊ इच्छितो, येत्या काही दिवसात या रस्त्याचं काम, या ब्रिजचं काम पूर्ण झालं नाही. आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं, पुढच्या वेळेस महानगरपालिकेच्या जे रस्ते विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये घुसून त्यांना जाब विचारल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही, असा मी या ठिकाणी त्यांना इशारा देतो.
Express news, Mumbai.